घोड्यावरून शाळेत जाणारा अवलिया वैराग येथील आदर्श साळुंखे. आजकाल शाळा म्हटलं की सोयी सुविधा आल्याच. मग मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पायी, सायकल, स्कूल बस, रिक्षा, स्वतःची चारचाकी असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र जे वाडी वस्तीवर राहतात त्यांना एकतर वाहन किंवा चालत येण्याशिवाय पर्याय नसतो. अशापैकीच एक असलेला आदर्श साळुंखे हा विद्यार्थी वैरागपासून जवळ असलेल्या सावंत वस्तीत राहतो. त्याच्या आजोबांकडे दीडशे शेळ्या, सात घोडी देखील आहेत. त्यामुळे जर शाळेत येण्यासाठी आदर्शला कोणतंच वाहन मिळालं नाही तर चक्क तो घोडा घेऊन शाळेत येतो. सध्या आदर्श साळुंखे वैराग येथील साधना प्रशालेत इयत्ता नववीचं शिक्षण घेत असून रोज सातत्यानं शाळेत येतो. यापूर्वी मुंबई, औरंगाबाद असा प्रवास केलेला असल्यानं आदर्शला कोणत्याही परिस्थितीचा सामना करायची सवय लागली आहे. त्यामुळे शाळेला जाण्यास वाहन मिळालं तर ठीक, नसेल तर आजोबा सांभाळत असलेल्या घोड्यांपैकी एक घोडा घेतो आणि सरळ शाळा गाठतो. घोडा हा मुळातच रुबाबदार प्राणी आणि त्याच्यावर बसणारा देखील रुबाबदार ठरतो. त्यामुळे घोड्यावर बसण्याची अनेकांना आवड आणि हौस असते. मात्र हीच हौस दुसऱ्याची गरजही असते. याचं चित्र वैरागमध्ये आदेश साळुंखे याच्याकडे बघितल्यानंतर कळतं.
तर मी का जर समजा बस बीस गेली ना शाळेची तर मग घोड्यावर येत असतो. एखाद्या वेळेस जर आली बस तर बसमध्ये. मग आता मी घोड्यावर आलो का ते चीच आहे ना, चिचाचं झाड, तर तिथं मग मी घोड्याला बांधतो आणि मग दुपारी चरायला आहे तिथं जरा गवत तिथं बांधतो आणि मग शाळेत जातो. शाळा सुटली का मग पुन्हा घोड्यावर वस्तीवर जातो. आजोबा आहेत ते, आजोबा शेळ्या आहे, दीडशे शेळ्या आहे आणि घोडे आहे, सात घोडे, पुन्हा कोंबड्या पण आहेत, त्यांच्याच बघून शाळा करतो मी.